हाय सगळ्यांना, झाला का तुमचा स्वयंपाक? बघा माझा झालेला आहे. मी इथं आज बनवलेला आहे मिक्स कडधान्यांची भाजी. म्हणजे त्याच्यामध्ये वटाणा, पावटा, मूग, परत तुमची तुरीची डाळ, अख्खा मसूर, म्हणजे हे जे काही कडधान्य आहेत त्याचं मी भिजवलेलं आहे आणि भिजवल्यानंतर मग त्याच्या शिजवून ही अशी भाजी केलेली आहे. तुम्हाला दिसते का? एक मिनिट. हे बघा, भाजी आणखी उकळतच आहे. तर ही अशी मी भाजी बनवलेली आहे आणि इथे इथे मी ही चपाती बनवलेली आहे. बघा, माझा स्वयंपाक झालेला आहे पूर्ण. आता पावणे आठ झालेले आहेत आणि इथे मी हे बनवलेले आहे कारलं, जे मला खूप आवडतं. साध्या कारल्याच्या चकत्या बनवलेल्या आहेत. ते असं पूर्ण स्वयंपाक बनवलेला आहे. तुमचा झालेला आहे का? झालेला असेल तर सांगा मला. चला तर म्हटलं असाच एक व्हिडिओ काढूया म्हणून काढला होता, कारण आज दिवसभर व्हिडिओ काढायला वेळ भेटला नाही मला. तर ठीक आहे, चला सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.